नमस्कार श्रोते हो, swatibabar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची पूजा करतो, तसेच आपण श्रावण महिन्यात नवनाथांचीही पूजा करतो. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं parayan केलं जातं. आपल्या जीवनात कोणत्याही समस्या असो, कोणतंही दुःख असो, इच्छा मनोकामना असो, ती पूर्ण करणारा असा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. आणि अशा ग्रंथाचे पठण वर्षभरात एकदा तरी केलंच पाहिजे. त्यातल्या त्यात श्रावण महिन्यात या ग्रंथाचे पठण केलेच पाहिजे. आपल्या जीवनात कोणतीही अडचण असो, ती दूर करणारा असा हा ग्रंथ आहे. कोणतीही शंका मनात न धरता parayan करायचं आहे. शेवटी देव हा भक्तीचाच भुकेलेला आहे. या पारायणाचे काही मोजकेच नियम आहेत. तर चला तर मग जाणून घेऊयात पूजेची मांडणी, नियम, उद्यापन कसं करायचं ते. पारायणाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शुद्ध अंतःकरणानं आपल्याला हे parayan करायचं आहे. तर प्रथम पूजा करण्याच्या आधी आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याच्या साक्षीने आपल्याला ही पूजा करायची आहे. तर प्रथम आपल्याला पारायणाची जागा स्वच्छ करून त्यावर एक चौरंग ठेवून त्यावर वस्त्र टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दत्त महाराजांचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असल्यास अभिषेक करून ती चौरंगावर स्थापित करायची आहे. बाजूलाच कलश पूजन देखील करून घ्यायचं आहे. 11 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. 11 सुपाऱ्या ह्या चौरंगावर स्थापित करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच खाली थोडंसं तांदळाचं आसन टाकून त्या स्थापित करून घ्यायच्या आहेत. तर पहिली सुपारी ही आपल्या गणपती बाप्पांची, दुसरी जी आहे ती जे नवनाथ महाराज आहेत त्यांचे जे guru आहेत आपले दत्तात्रय महाराज त्यांची, आणि ह्या बाकीच्या ज्या 9 आहेत ते 9 नवनाथांच्या सुपाऱ्या आहेत. तर त्यांची पूजा आपण करून घ्यायची आहे. पहिली जी सुपारी आहे गणपती बाप्पांची तिला हळदी कुंकू गुलाल लावला तरी चालेल, पण बाकीच्या सगळ्या ज्या सुपाऱ्या आहेत नवनाथांच्या त्यांना गुलालच लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बाजूला एक फळ ठेवायचं आहे, फुलं ठेवायची आहेत. त्यानंतर समोरच एक दुसरा पाट ठेवून त्यावर नवनाथ भक्तिसार ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याची देखील पूजा करायची आहे. आता पहिल्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम दिगंबराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता आपण इथे नवनाथांच्या 9 सुपाऱ्या ज्या प्रतीक म्हणून मांडलेल्या आहेत त्यातील पहिल्या सुपारीवर थोडी अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसऱ्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. चौथ्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाचव्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सहाव्या सुपारीवर अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य भर्तहरिनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सातव्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आठव्या सुपारीवर थोड्याशा अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नवव्या सुपारीवर थोड्या अक्षदा टाकून ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता पूर्व दिशेला तोंड करून वाचन करायचं आहे. ग्रंथाचे वाचन करण्यापूर्वी प्रथम श्री स्वामी स्तवन व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. देवारातील देवदेवतांना वंदन करून घरातील वडील माणसांना नमस्कार करायचा आहे. पोथीची गंधपुष्पांनी मनोभावे पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी दूध, खडीसाखर, पेढे किंवा उडदाचे वडे असले पाहिजेत. परमश्रद्धेने आणि एकाग्रतेने वाचन करायचं आहे. वाचन करताना कोणाशी बोलायचं नाहीये. संपूर्ण श्रावण महिन्यात 40 अध्याय वाचण्याची पद्धत आहे. काही दिवस 2 अध्याय वाचावेत म्हणजे 40 अध्याय पूर्ण होतील. parayan घरी केले तर चालते. फक्त श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे एकदिवसीय parayan करता येते. परंतु सेवा केंद्रात किंवा घरी parayan करताना 9 अथवा 7 दिवसीय करावे. वाचन करताना नाथ महाराज मजबरोबर या व कार्यसिद्धी करा अशी विनंती करून फूल सूर्याच्या दिशेने अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपली कोणतीही मनोकामना असेल तर ती नाथ महाराजांना सांगून असे संकल्पयुक्त parayan तुम्हाला करायचे आहे. नाथ महाराज नक्कीच फळ देतात. तर आता आपण पाहूयात पारायणाच्या पद्धती. सप्ताह parayan करताना पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे सप्ताह parayan करायचे आहे. तसेच 9 दिवसांचे जे parayan असते, 9 दिवसीय parayan, त्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 7 ते 11 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 12 ते 16 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 17 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी 22 ते 26 अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी 27 ते 31 अध्याय असे वाचायचे आहेत, सातव्या दिवशी 32 ते 35 अध्याय वाचायचे आहेत, आठव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत आणि नवव्या दिवशी 39 ते 40 असे अध्याय वाचायचे आहेत. या पारायणाचे आता नियम कोणते आहेत ते बघूयात. प्रथम तर ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्यानंतर मांसाहार करायचा नाहीये, परान्न टाळायचा आहे, तामसी आहार टाळायचा आहे, म्हणजे कांदा लसूण खायचा नाहीये. तसेच झोपताना चटई किंवा गोधडीवर झोपायचं आहे. स्त्रियांना जर मासिक अडचण आली असेल तर parayan तेथेच थांबवायचं आहे आणि घरातील इतर कोणाकडून किंवा शेजाऱ्यांकडून करून घ्यायचं आहे, पण खंड पडून द्यायचा नाहीये. स्त्रियांनी आंबाडा बांधू नये, केस मोकळे ठेवायचे आहेत. parayan काळात नाथ महाराजांचे वास्तव्य असते, त्यामुळे घरात स्वच्छता ठेवायची आहे, घरात शांतता ठेवायची आहे, घरात भांडण कलह करायचा नाहीये. तसेच या पारायणामध्ये उपवास करण्याची काही गरज नाही, पण parayan मनोभावे करायचे आहे. जे आपण रोजच्या जेवणात जे काही स्वतःसाठी बनवू त्याचाच नैवेद्य रोज महाराजांना दाखवायचा आहे. parayan करताना शाबरी मंत्र जो की ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राची रोज एक माळ जप करायचा आहे. आता आपण पाहूयात उद्यापन कसं करायचं आहे ते. parayan समाप्तीच्या दिवशी 9 लहान मुलांना भोजन द्यायचं आहे. महानैवेद्यास तांदूळ आणि मुगाची डाळ यांची खिचडी करायची आहे, घेवड्याची भाजी करायची आहे, हरभऱ्याच्या घुगऱ्या करायच्या आहेत, उडदाचे वडे करायचे आहेत. उडदाचे वडे खूप महत्त्वाचे आहेत. दही, अंबील म्हणजे ताक व जोंधळ्याची खीर हे पदार्थ सगळे करायचे आहेत. देवाला नैवेद्य दाखवून सर्वांबरोबर प्रसाद घ्यायचा आहे. तसेच parayan सांगतेच्या वेळी श्री नवनाथांची आरती देखील म्हणायची आहे. नंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा व शाबरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. तसेच श्री नवनाथांचा जो मंत्र आहे त्याचे सुद्धा पठण करायचे आहे. तो मंत्र असा की ओम गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्र आद्यः चौरंगी रेवानक भर्तहरि संज्ञां भूम्यांबभूर्व नवनाथ सिद्धः.
तर अशा प्रकारे आज पूजेची मांडणी, नियम, उद्यापन आणि कोणत्या दिवशी किती अध्याय याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.